नमस्कार, मी श्रीधर विठ्ठल कुलकर्णी, बॅच नंबर 16चा विद्यार्थी. गुरुजींनी आज पंचतत्वावर खूप छान व्याख्यान दिले की जेणेकरून आज दुसऱ्याच दिवशी असे जाणवायला लागले की आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये समजू शकेल व आपण वास्तुशास्त्रामध्ये व्यवस्थित काम करू शकू असा विश्वास आज गुरुजींनी आम्हा सगळ्यांना दिला. त्याबद्दल खूप खूप गुरुजींचे धन्यवाद. गुरुजींनी आज पंचतत्वाच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ बनवण्याची सूचना केलेली होती. तो एक छोटासा प्रयत्न मी केलेला आहे, कारण मी 2014पासून एक घर बांधलेलं आहे उंटरीमध्ये. तेथे आमचे जे काही मेन एंट्रन्स आहे तो दक्षिणेकडून आहे आणि आमचा जो जिना आहे तो नैऋत्येकडून वर येतो, म्हणजे पश्चिमेकडे नैऋत्येकडून वर येतो, पश्चिम दरवाजा आहे. आणि आमचा हॉल नैऋत्य बाजूस म्हणजे आग्नेय आणि नैऋत्यच्या बरोबर मध्ये येतो आहे. आणि आग्नेय बाजूस आमचं किचन आहे, पुढे ईशान्येला मंदिर आहे म्हणजे देवघर आहे आणि वायव्य दिशेला आमचे बेडरूम आहे. आणखीन संडास बाथरूम बरोबर पश्चिम दिशेमध्ये येते, नैऋत्य आणि वायव्येच्या कोपऱ्यामध्ये, असं थोडंसं मधोमध सेंटरला येते. त्यामुळे एकूण घराची स्थितीमध्ये काही आकाश दोष आणि वायुदोष असे वाढत आहेत. कारण म्हणजे कर्ता पुरुषास शुगर, BP, heart problem आणि पत्नीस थायरॉईड व संधिवाताचा त्रास होतो. बाकी दोन मुली आहेत, त्यांना कुठला त्रास होत नाही, पण आम्हाला दोघांना हा त्रास होतो. त्यावरून आता गुरुजींना जी काही माहिती दिली त्याच्यावरून आता आपल्या चर्चेमध्ये गुरुजी व्यवस्थित माहिती देतीलच आणि आपोआप आपल्याला समजायला लागेल अशी खात्री वाटते. नमस्कार.